नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय B M P Analyser. मंडळी, चक्क बावीस दिवसाने वाल्मिक कराड सी I डींना पोलिसांना शरण येतो, हे कसं शक्य आहे? जेणेकरून अद्याप आतापर्यंत मस्साजोगच्या प्रकरणाला, बीडचे मस्साजोगच्या प्रकरणाला, संतोष देशमुख सरपंचाच्या हत्येला आजपर्यंत बावीस दिवस उलटलीत. या बावीस दिवसाच्या कालखंडामध्ये वाल्मिक कराडाला जर आरोप नसेल, वाल्मिक कराडावर हत्येचा खुनाचा आरोप नसेल, तर तो इतके दिवस सापडला का नाही? खरं सांगायचं म्हणजे सी I डीचे बावीस पथकं देशभरात महाराष्ट्रात वाल्मिक कराडाला शोधत होती, तरीही तो सापडत नाही. म्हणजे याचा अर्थ काय लावायचा? आदल्या दिवशी धनंजय मुंडे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची बैठक होते आणि दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड व्हिडिओ बनवून सांगतो की मी पुण्यातल्या पोलिसांना शरण जातोय. मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्येमध्ये जे कोणी दोषी असेल त्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि माझं नाव राजकारणापोटी घेतलं जात आहे असं म्हणणारा वाल्मिक कराड काल शरण आला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जो माणूस हत्या झाल्यापासून फरार होता, सी I डीचे नऊ नऊ पथक शोधत होती, तरीही सापडला नाही, मग काल का शरण आला? विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. एवढंच नव्हे, आता यानंतर काय होणार? वाल्मिक कराड खरंच हत्येचा दोषी आहे की नाही, का त्यावर पोलीस काय आरोप लावतील? खंडणीचा गुन्हा दाखल करतील का तीनशे दोन दाखल करतील? थांबा, जो माणूस शरण आला, वीस दिवसानंतर शरण आला, तो माणूस सगळं काही बाहेर शिजून भिजून आलेला असेल.
त्याला गॅरंटी असेल की तो या हत्येच्या प्रकरणातून आपोआप सु निसटता होईल, त्यावेळेस तो तिथं शरण आला ना. म्हणजे जो व्यक्ती घरकामं करण्यापासून तर मोठमोठे राजकीय नेत्यांपर्यंत त्याचे संबंध आहेत, तो सहजासहजी शरण येतो, म्हणजे पाठीमागं काहीतरी शिजलं भिजलेलं आहे. मग आता काय होईल हे पोलीसच करू शकतात. त्यांनाच माहिती असेल पोलिसांना की नेमका हा हत्येचा गुन्हेगार आहे की नाही, याला कोणती शिक्षा द्यायची, की यांचा आका जो सांगतो ती शिक्षा याला द्यायची, की ह्या खंडणीचा प्रकार, ह्या हत्येचा प्रकार वर्षानुवर्ष चालत राहील आणि वाल्मिक कराड एक दिवस सगळ्यांच्या नजरेतून या हत्येच्या दोषीतून, आरोपीतून सुट निसटता होईल हे पाहायला मिळेल. कारण दिवसेंदिवस आता चौदा दिवस कोठडी झाली, चौदा दिवसानंतर सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्यांच्या मनातून हे प्रकरण हळूहळू विसरत जाईल आणि वाल्मिक कराडच्या दोषीचा आरोप हाही तसाही हळूहळू विसरत जाऊ जाईल आणि एक दिवस वाल्मिक कराड या सगळ्या याच्यातून क्लीन चिट देऊन मुक्त होईल. जो आदेश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिला आहे, त्यानंतर लगेचच महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी घेतलेला हा जो तातडीचा निर्णय आहे तो मला तरी असं वाटतं योग्य आहे. पण मस्साजोगच्या सरपंचाच्या हत्येमागचं जे कारण आहे ते कारण आणि इतर आरोपींना, सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी एवढीच इच्छा व्यक्त करते. इथेच थांबूया. तुम्हाला काय वाटतं? खरंच या प्रकरणामागे, वाल्मिक कराडच्या शरण येण्यामागे काही मोठा झोल चालू आहे का? कमेंट करून नक्की सांगा. इथेच थांबूया.